आज मैदान आहे आणि फोर व्हीलरचं बक्षीस आहे एक नंबरचं. आज बकासुर सगळ्यांचा लाडका बैल, अख्ख्या महाराष्ट्राचा लाडका बैल आहे. तो आज एक नंबर करेल का? नक्कीच करेल, कारण तुम्हाला माहिती आहे बकासुर कोणताही पायरा असू द्या, एक नंबर हा करतोच. लखन, देवा, देवाभाई चिमण्या, घरणीकराचा राजा, हरण्या, घेल एवढी नावं कमीच आहे त्या बैलांची. नक्कीच आवडती बैल आहेत सगळ्या महाराष्ट्राची, कारण जी घाटावरची जी आहेत आपल्या पश्चिम महाराष्ट्रातली जेवढी बैल आहेत त्यातलाच एखाद्या बैलाने न्यावं, कारण तुम्हाला माहिती आहे, कारण तीन फेऱ्यामध्ये जो बैल पळतो तोच टिकतो तिथे. मुंबईची बैल मला नाही वाटत की टिकतील म्हणून, कारण तिथला फक्त एकमेव बैल तो तो म्हणजे एकच मथुर, तोच फायनलला राहू शकतो. कारण कसं होतंय, मुंबईचं मैदान हे बिनजोडचं मैदान असतं, एकच फेरालेतले दोन फेरं निघतात, त्याच्या व्यतिरिक्त नाही ती फेरं निघत. कारण तिथं बैल कसाची लागते, ती दमाची लागते ती. आणि तिथं नक्कीच सगळ्यांचा लाडका बैल बकासुर हा नक्कीच फायनल तर घेणारच, फायनल राहणारच. आणि एक नंबर करेल का नाही काय सांगू शकत नाही, कारण घरणीकीचा राजा एकमेव असा बैल आहे, तो टक्कर देतो. बकासूरची बरोबरी नाही करू शकत, पण बकासूरला टक्कर हा देतोच घरणीकरांचा राजा. नक्कीच आज घरणीकीचा राजा आणि बकासुर आणि तो अर्जुन हे तीन बैल आहे ती, या तीन मधलाच एक फायनल नेणार, 100% लिहून ठेवा. या तिन्ही बैलांपैकी एक बैल फायनलचा दावेदार पक्का आहे. आणि जर तुम्हाला जर वाटत असेल की नक्की हा मारू शकतो, तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. कारण तुम्हाला माहिती आहे मुंबईमध्ये बकासूरचं स्वागत हे होतंय, कारण तुम्हाला माहिती आहे मुंबईत बिनजोडचा बादशाह म्हटलं जातं मथुर. जसा मुंबईत दबदबा मथुरचा आहे, तसा पश्चिम महाराष्ट्रात नव्ह सगळ्या महाराष्ट्रात दबदबा त्या बकासूरचा आहे. नक्कीच आज कोण नेणार फोर व्हीलर बघूया.